मी हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे बघा सगळ्या महाराष्ट्राला, आम्हाला पैसे नको, आम्हाला कुणाचं काहीच नको, फक्त आम्हाला न्याय पाहिजे. आणि आम्ही न्यायाचीच अपेक्षा वाट बघत बसलाव आणि एकटा न्याय आमच्या अनुष्काला मिळणार नाही. तिथं कित्येक घटना घडून गेल्यात की त्या मुलीसाठी पण ती न्यायच मिळत. समस्या अशी झाली, तिथंच दवाखान्याच्या पुढं अशी घटना निर्माण केली की मुलीच्या वडिलाला म्हणजे माझ्या नवऱ्याला पंचवीस लाख रुपये दिलेत आणि सरकारी नोकरी दिली आहे अशी अफवा उठवली.
हम्म. हम्म.
अफवा अफवा सोडली ते.
आणि जेवढे आमच्या आम्हाला मदत करायला जेवढे लोक आले होते त्यांना सध्या पळवून लावलं.
हम्म.
ज्या दिवशी ही घटना घडली रविवारी, त्या दिवशी त्यांचं प्रेशर एवढं होतं की पोस्टमार्टम होऊ द्या.
कलेक्टर ऑफिसमध्ये. हम्म. हम्म.
मग मी पोस्ट तिथल्या पोलीस यंत्रणेचं पोस्टमार्टम होऊ द्या म्हणून सकाळपासून आमच्या मागं होते, पण मी पोस्टमार्टम होऊ दिलं नाही.
कुणाचं होतं? हम्म, हम्म, हम्म. हम्म.
कारण माझी जे मी ज्या शाळेत त्या मुलीला माझ्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या हंटरखाली शाळा असताना एवढी सिक्युरिटी तिथं टाईट असताना ही तिथं असा प्रकार घडलाच कसा, ही त्या मॅडमला मी विचारण्यासाठी मी त्यांना पाच मिनिट वेळ मागितला होता.
हम्म. जिल्हाधिकारी घटना घडल्यानंतर दहा मिनिटाच्या नंतर तुम्हाला तुमच्या घरी येऊन भेटल्या का?
नाही.
तुमच्याशी संपर्क केला का?
नाही नाही नाही
नाही नाही
नाही.
नाही
एफ आय आर तुमच्या मनाने घेतलेला आहे का?
नाही,
नाही
नाही.
एफ I R आमच्या मनानं घेतलेला नाही.
पैसे तुम्हाला पाठवलेत म्हणे सांगितलंय
नाही नाही कोण सांगितलेले नाहीत बघा आम्हाला.
कोणा सांगितलं नाही आम्हाला.
आणि मग जिल्हाधिकारी आल्या होत्या तुम्हाला?
ते कल
जिल्हाधिकारी मॅडम जे वर्षा ठाकूर
नाही नाही.
नाही नाही ते दुसऱ्या नाही नाही त्यांनी नाही आल्या.
उगे ज्यांचं नाव आहे ते समोरासमोर गेलात कधी जिल्हाधिकाऱ्यांच्या?
नाही नाही आणखीन पण नाही त्यांनी आल्या समोर. आम्ही समोरल्या समोर अजून बोललो सध्या नाही त्यांना.
बघितलं नाही जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही?
नाही नाही बघितलंच नाही त्यांना. मी आता मोबाईल वरती बघते त्यांना.
ते
मी कलेक्टर मॅडमला एकच प्रश्न विचारते, देव करोना अशी घटना कुणावरच येऊ नये. अगर ह्यांच्या मुलीवर जर ही वेळ आली असती तर ह्यांनी हे चार लाख रुपये घेऊन गप बसले असत्या का? बसल्या असत्या का? एकच त्यांना माझा प्रश्न आहे. तुम्ही पण एक आई आहात, एक आईची कळकळीची विनंती आहे की ह्याच्या खोलावर जाऊन तुम्ही आणखीन बी तुमच्या पद्धतीने तपास करावा.
आपण बघितलं तर Anushka Patole प्रकरणाच्या आपण बरेच कव्हरेज केलेलं आहे आणि आमचा एवढाच प्रयत्न आहे की अनुष्काला जे बाळ होतं त्या बाळाला न्याय मिळावा, हे जनमनतकची सुरुवातीपासून आजपर्यंतची भूमिका आहे आणि अशी पुढंच राहणाऱ्या या बाळाला न्याय मिळायसाठी. तुम्ही आम्हाला प्रश्न उत्तरं किंवा आम्ही प्रश्न विचारले त्याची उत्तरं गोल गोल देत आहे, त्यातून कुठंतरी वाटतंय आम्हालाही संशय येतो की हे प्रकरण कुठंतरी वेगळं आहे आणि प्रकरण वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. काल परवाला जिल्हाधिकाऱ्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदमध्ये काही पत्रकारांनी प्रश्न विचारले असता त्यांनी सांगितलं की मी त्या कुटुंबाशी वारंवार चर्चा करते, कुटुंबाशी फोनवरती बोलले, मी त्यांच्या ते म्हणायला जिल्हाधिकारी हे देखील राहिल्या नाहीत की मी त्यांच्या मेहुण्याशी देखील बऱ्याच वेळा चर्चा केलेली आहे आणि आमचं त्यांचं कोऑर्डिनेशन आहे, म्हणजे आमचं त्यांचं बोलणं चालू आहे. पण मी संबंधित सगळ्या घटनेवरती किंवा त्यांना केलेली मदतीवरती त्यांनी मदती म्हणले की चार लाख रुपये या प्रकरणामध्ये समाज कल्याणने दिलेले, त्यातले पंचवीस टक्के रक्कम देखील Anushka Patoleच्या कुटुंबाला दिलेली आहे. पण मुख्यतः प्रश्न असा असतो की ती दिलेली जी रक्कम आहे पंचवीस टक्के ही देखील Anushka Patoleच्या कुटुंबियांना माहीत देखील नाही. समाज कल्याणचे लोक आले, अकाउंट घेऊन गेले, त्यांनीच मनाने बळ देऊन टाकले. एवढं मोठं प्रकरण असताना हे फक्त पैशासाठी प्रकरण आहे का? तर अजिबात नाही, बिलकुल नाही आहे.
हे याला फक्त न्याय पाहिजे. आणि माझ्यासोबत अनुष्काचे आई वडील आहेत. ताई, घटना घडून गेली आहे, फार दुःखद घटना होती. जिल्हाधिकाऱ्यांची तुम्ही पत्रकार परिषद पाहिली असेल, दहा ते पंधरा दिवसानंतर जिल्हाधिकाऱ्यांची पत्रकार परिषद अशी होते, ती बी वैयक्तिक न घेता दुसऱ्या पत्र पत्रकार परिषदमध्ये जिल्हाधिकारी बोलत आहेत.
हो, पाहिजे. हा,
ज्यांनी त्या त्या बोलले त्या त्या गोष्टी आम्हाला सांगा, काय तुम्हाला झालं.
त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या मुलीला म्हणजे चार लाखाची मदत केली, पंचवीस टक्के रक्कम आमच्या खात्यात जमा केली म्हणून असं कलेक्टर मॅडम सांगतात. मी कलेक्टर मॅडमला एकच प्रश्न विचारते, देव कोरोना अशी घटना कुणावरच येऊ नये. अगर ह्यांच्या मुलीवर जर ही वेळ आली असती तर ह्यांनी हे चार लाख रुपये घेऊन गप्प बसल्या असत्या का? बसल्या असत्या का? एकच त्यांना माझा प्रश्न आहे. तुम्ही पण एक आई आहात, एक आईची कळकळीची विनंती आहे की ह्याच्या खोलावर जाऊन तुम्ही आणखीन बी तुमच्या पद्धतीने तपास करावा आणि आमच्या बाळाला न्याय द्यावा. तुम्ही पण एक आईच आहात आणि एक महिलाच आहात. एका महिलेनेच माझ्या बाळाचा खून केलेला आहे आणि असं सांगतात की तिनं आत्महत्या केली. ती आत्महत्या करण्यासारखी नव्हती. तिनं आत्महत्या करण्यासारखं आमचं बाळ नव्हतं. त्याला मारून त्याचा बनाव करून त्याला तिथं बसवलेला आहे.
बरं, जिल्हाधिकारी म्हणते ते तुम्हाला वारंवार बोलणं झालं जिल्हाधिकाऱ्यांचं, ते ऑन कॅमेरा सांगितलं त्यांनी आमच्या.
नाही नाही त्यांनी एक हो नाही नाही त्यांनी आणि एक वेळेस सध्या मला भेट दिलेली नाही. मी तिथं तीन दिवस होते. फक्त दोन मिनिटाची आशा होती की त्यांनी तिथं येऊन मला, आम्ही लातूरमध्ये हो हॉस्पिटलमध्ये परत शाळेमध्ये होतो.
कुठं होते कुठं होते तीन दिवस तुम्ही? त्या हॉस्पिटलच्या समोर होतात.
दोन मिनिटं ती कलेक्टर डेपू त्यांनी येऊन गेल्या तिथं. त्यांनी म्हणत होते की मावशी तुम्ही सही करा, पोस्टमॉर्टम करू द्या, त्याच्यानंतर आपल्याला खरं समजल, तुम्हाला न्याय मिळल.
जिल्हाधिकारी आल्या होत्या तुम्हाला?
ते कल
जिल्हाधिकारी मॅडम जे वर्षा ठाकूर
नाही नाही
नाही नाही ते दुसऱ्या नाही नाही त्यांनी नाही आल्या.
उगे ज्यांचं नाव आहे, ते समोरासमोर गेलात कधी जिल्हाधिकाऱ्यांच्या?
नाही नाही आणखीन पण नाही त्यांनी आल्या समोर. आम्ही समोरल्या समोर अजून बोललो सध्या नाही त्यांना.
बघितलं नाही जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही?
नाही नाही बघितलंच नाही त्यांना. मी आता मोबाईलवरती बघते त्यांना.
ते बघितलं ते मग ते म्हणतात ते खोटं आहे का? मग
हा, ते खोटं आहे. त्यांनी आणि पर्यंत बी आम्हाला भेट दिली नाही त्यांनी.
फोन वगैरे केला असेल मग?
नाही नाही फोन सध्या केलेला नाही त्यांनी.
फोन वगैरे केला नाही.
नाही नाही फोन सध्या नाही. आता ह्या पत्रकार परिषदमध्ये नाही नाही मी नाही,
तुम्ही गेला तुम्ही गेला होतात की कलेक्टर ऑफिसला? कलेक्टर ऑफिसला हां,
मी गेलो मी गेलो
यांनी गेले होते.
कलेक्ट काय झालं कलेक्टर ऑफिसला?
ज्या दिवशी ही घटना घडली रविवारी, त्या दिवशी त्यांचं प्रेशर एवढं होतं की पोस्टमार्टम होऊ द्या. मग मी पोस्ट तिथल्या पोलीस यंत्रणेचं पोस्टमार्टम होऊ द्या म्हणून सकाळपासून आमच्या मागं होते, पण मी पोस्टमार्टम होऊ दिलं नाही.
कुणाचं होतं? हम्म, हम्म, हम्म. हम्म.
कारण माझी जे मी ज्या शाळेत त्या मुलीला माझ्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या हंटरखाली शाळा असताना एवढी सिक्युरिटी तिथं टाईट असताना ही तिथं असा प्रकार घडलाच कसा, ही त्या मॅडमला मी विचारण्यासाठी मी त्यांना पाच मिनिट वेळ मागितला होता.
हम्म.
तरी त्यांनी दिवसभर वेळ दिला नाही मला. संध्याकाळी त्यांनी दहाच्या दरम्यान वेळ दिला आणि तिथं जाऊन भेटून एवढंच बोलायचं होतं मला की एवढी सिक्युरिटी टाईट असताना ही प्रकार घडला कसा, आणि ही प्रकार असा घडला आहे की तिला मारून सगळा तिथं बनाव केलेला आहे, आत्महत्याचा बनाव केला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
ही सरळ सरळ म्हणजे संशयास्पद गोष्टी आहेत त्या सगळ्या. ही
नाही, जिल्हाधिकारी एवढ्या जिम्मेदार पदावरती आहेत, संपूर्ण जिल्ह्यावर त्यांचं होल्ड असतं, ते मग खोटं बोलतायत का?
मग ते हां,
त्यांनी फक्त त्यांनी फक्त पाचच मिनिट मला ते पण मला बोलू पण दिलं नाही, त्यांचंच बोलणं त्यांनी फक्त सांगितलं.
काय झाला होता संवाद?
माझ्यासोबत ते तीन ते चार व्यक्ती होती माझ्यासोबत आलेली, आई नव्हती.
हम्म, हम्म. आई नव्हती अनुष्काची?
नाही नव्हते,
काय झालं होतं दोघात चर्चा तिथं तुमची? जिल्हाधिकाऱ्यांनी काय तुम्हाला सांगितलं?
की मी पण एका मुलीच्या आईच आहे, मी माझ्या परीनं तपास व्यवस्थित करून घेते, एवढं एवढंच बोलल्या त्यांनी, ह्याच्या पलीकडे काहीच बोलल्या नाहीत.
त्या पाच त्या पाच मिनिटाच्या नंतर कधी जिल्हाधिकारी आले या
हा, कधीच नाहीत, पुन्हा भेटच झाली नाही त्यांची ना आमची.
नाही नाही.
फोनवर?
त्याच्यानंतर एक समस्या अशी झाली, तिथंच दवाखान्याच्या पुढं अशी घटना निर्माण केली की मुलीच्या वडिलाला म्हणजे माझ्या नवऱ्याला पंचवीस लाख रुपये दिलेत आणि सरकारी नोकरी दिली आहे अशी अफवा उठवली.
हम्म. हम्म.
अफवा अफवा सोडली ते तिथं.
आणि जेवढे आम आम्हाला मदत करायला जेवढे लोक आले होते त्यांना सध्या पळून लावलं की झाले हे मॅनेज झालेत, रात्री भेटून आलेत, मॅनेज झालेत.
हम्म.
पण मी हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे बघा सगळ्या महाराष्ट्राला, आम्हाला पैसे नको, आम्हाला कुणाचं काहीच नको, फक्त आम्हाला न्याय पाहिजे. आणि आम्ही न्यायाचीच अपेक्षा वाट बघत बसलाव आणि एकटा न्याय आमच्या अनुष्काला मिळणार नाही. तिथं कित्येक घटना घडून गेल्यात की त्या मुलीसाठी पण ती न्यायच मिळेल.
ही ह्यांची प्रतिक्रिया फार कळकळ आणणारी आहे आणि लाजा वाटू द्या जरा प्रशासनातल्या लोकांना. अशा पद्धतीने जबाबदार पोस्टवरती राहून जर तुम्ही खोटं बोलण्याची भूमिका घेत असाल, कुटुंबाशी तुमचा समन्वय नाही आहे, कुटुंबाशी तुम्ही चर्चा करत नाहीत, मग त्या पदावरती त्या खुर्चीला देखील लाज वाटेल अशा देखील तुमच्या पोस्ट आहेत.
आणि आम्हाला भीती सध्या वाटते बघा का आम्हाला संरक्षण त्यांनी देव.
मी विचारला प्रश्न, हां ते एक प्रश्न मला एक महत्त्वाचा घ्यायचा आहे.
हा हा
आज एस पी साहेबांची प्रेस झाली होती. एस पी साहेबांना हाही प्रश्न विचारला की मी कुटुंबाला संरक्षणाची गरज आहे, कारण तुम्ही म्हणतायत की बरेच लोक आज अजून बाहेर आहेत, मग ते म्हणले की आम्हाला गरज वाटत नाही, म्हणजे आम्हाला गरज भासली तर आम्ही संरक्षण देऊ.
म्हणजे आम्हाला काय झाल्यावर त्यांनी मग संरक्षण देणार आहेत का आम्हाला?
हम्म,
आता आम्हाला
जसा अनुष्का सोबत घडवून प्रकार हा घडवून
हम्म.
हा
आणलाय तसा आमच्या सोबत बी आज त्यांना घडवून आणायचा असेल म्हणून तसं बोलत असतील ते.
मी संरक्षणाची मागणी आहे तुमची.
मागणी आहे,
भीती, मी
आहे मागणी.
संरक्षण द्यावंच लागते आम्हाला.
असाही प्रश्न केला की कुटुंब भीती भीतीपोटी राहते सध्या.
हो, आम्हाला आता औषधाला लातूरला कुणाला भेटायला अगर पोलीस स्टेशन मध्ये कशाला जरी जायचं असलं तर आम्हाला भीतीच आहे की आता कित्येक महाराष्ट्रात प्रत्येक जागी आम्हाला बघायलेत.
हां. हम्म. हम्म.
आणि जेवढे आम्ही आरोपी करा म्हणत होतो सगळ्यांना, त्यांनी कुणालाच केलं नाही, फक्त दोघांनाच केलंय.
हम्म. हम्म. हम्म.
दोघा दोघी महिलाच आहेत ती, बाकीचे सर लोक ज्या ज्या ठिकाणी तिच्या पप्पाला जायची परवानगी नाही त्या हॉस्टेलमध्ये पालकाला कुण्याच पालकाला जायची परवानगी नाही की तिथं अक्षरशः सर जातेत,
हम्म.
बाहेरले लोक येऊन तिथं
बाहेरले आहेत, झाडीत कोण
हम्म. हम्म.
प्रयत्न
लपलेलं दिसतंय, कोण कुठूनच पळून गेलेलं दिसतंय आणि तिला घेऊन येतात असं.
हम्म.
मग भरपूर महिला आहेत की तिथं, शिक्षक आहेत, शिक्षकांना धरायला सांगायचं.
हम्म.
मेन मुद्दा त्यांनी आमच्या बाळाला उचलायचाच नव्हता तिथून, उचललं तरी उचललं, हॉस्पिटलमध्ये होती का नाही, तिनं डायरेक्ट पीएम रूम मध्ये का तिला ठेवलं तिथं?
हम्म. हम्म.
ही आमचे दोन मुद्दे आहेत ते जास्तीत जास्त. तिथून एक काढायचं आणि पीएम रूम मध्ये का ठेवलं? जरी तिचा जीव गेला होता तर स्ट्रेचरवर साईडला तरी ऑक्सिजन म्हणजे कुठंतरी आयसीयूच्या बाहेर पण हॉस्पिटलमध्ये ठेवायचं होतं.
ठेवलं पाहिजे. बरं, तुम्ही फिर्यादी आहात, तुम्ही आम्ही आज एस पी साहेबांना तोही प्रश्न विचारला, फिर्यादी आहात.
डायरेक्ट पी एम रूम. हम्म हम्म
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही अनुष्काच्या वडिलांशी, आई वडिलांशी समन्वय साधूनच त्यांना आम्ही बऱ्याच वेळा ते एफ आय आर वाचून दाखवून तशी एफ आय आर दाखल करून घेतली.
माझी मनस्थितीत नव्हती ना त्या दिवशी.
आमची मनस्थिती होती का एफ I R
रात्री बारा वाजता एफ I R घेतलाय माझ्याकडून.
किती दिवसानंतर?
तेवढ्या लेट
म्हणजे दोन दुसऱ्या
तिसऱ्या दिवशी
तिसऱ्या तिसऱ्या
तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी रात्री बारा वाजता.
दिवशी.
हम्म, हम्म, मनस्थिती नसताना देखील.
मग आम्ही त्याच्या आधी चार दिवस तिथं प्रकार ज्या टायमाला घडला होता त्या टायमाला आम्ही तिथं जाऊन पाच पाच तास बसून आला, तेव्हा आमची तिथं कोण दखल घेतली नाही.
हम्म.
ज्या टायमाला तुम्ही पी एम करू दिल्यावर पुन्हा तुम्ही आम्हाला तिथं बारा वाजता नेऊन एफ आय आर दाखल करून घे घेतली आहे.
म्हणजे तुमच्या मनाविरुद्ध एफ I R दाखल.
मनाविरोध मला काय माहीत होतं त्या बाथरूममध्ये काय काढलेलं आहे काय नाही ती.
हां हां
ह्यांनी फिर्याद आधीच तयार करून ठेवली होती, फक्त तिथं माझं नाव आणि सही घेतली आहे एवढंच आहे.
हम्म.
आणि
मग तुम्हाला हां हां
हां,
त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस मी मुलीला भेटायला गेलते की त्यांनी माझ्याकडून पण लिहून घेतलं, काय माहिती ते त्यांनी तिथं पोलीस लोक म्हणजे ते म्हणले तिथं की तुमच्या ऐकून पण तुमची सही आहे.
काय लिहून घेतलं?
माझी सही कुणाला पण म्हणजे माझं मी नुसतं नाव टाकते, मी अडाणी आहे, मी फक्त माझं नाव टाकू शकते, कारण ह्यांची सही करणं तिथं गेल्यापासून सगळ्या डॉक्युमेंटवर ह्यांची सही आहे. फक्त मी भेटाय गेल्यावरच तेवढं त्या गेट पासवर माझी सही आहे, काहीच नाही, काहीच नाही त्यांनी घेतलेलं.
कसलंच काहीच लेखी लेखी सही घेतलेलं नाही, काय घेतलेलं नाही, काय काय नाही.
ते सगळं बनाव आहे, आता बनाव आहे त्यांचा, आता ही काहीच नाही.
बनाव आहे.
अहो बारा वर्षाचं मूल ज्याला काय समजतं की आता असं सांगतात की बाथरूम मध्ये तिनं लव काढलं, त्याच्यात मुला मुलीचे नाव, त्याला शिक्षणाच्या व्यतिरिक्त त्याला दुसरं ध्यान नव्हतं, ती असं करू शकते का? बारा वर्षाचं, तुम्हाला सगळ्याला बारा वर्षाची मुलं आहेत, आपल्या मुलावरूनच आपण विचार करायचा की बारा वर्षाची मुलगी काय करू शकते का?
आता माझ्या दोनच प्रश्नाचे उत्तर द्या. जिल्हाधिकारी तुम्हाला घटना घडल्यानंतर दहा मिनिटाच्या नंतर त्यांनी वेळ दिला का नाही? नाही.
घट घटना घटना काय म्हणलं?
हो किंवा नाही उत्तर द्या मला. जिल्हाधिकारी घटना घडल्यानंतर दहा मिनिटाच्या नंतर तुम्हाला तुमच्या घरी येऊन भेटल्या का?
नाही
तुमच्याशी संपर्क केला का?
नाही नाही नाही
नाही नाही
नाही.
नाही
एफ आय आर तुमच्या मनाने घेतलेला आहे का?
नाही,
नाही
नाही.
एफ I R आमच्या मनाने घेतलेला नाही.
पैसे तुम्हाला पाठवलेत म्हणे सांगितलंय
नाही नाही कोण सांगितलेले नाहीत बघा आम्हाला.
कोणा सांगितलेलं नाही आम्हाला.
आणि मदत तुम्ही स्वीकारणार आहात का शासनाची?
आम्ही स्वीकारणार नाही मदत पैशाची, आम्हाला गरज नाही, आम्हाला न्याय पाहिजे.
नाही नाही आम्ही स्वीकारणार नाही मदत, आम्हाला पैशाची गरज नाही, आम्ही तसेच पैसे त्यांच्या तिथं
आम्हाला एक रुपया नाही कुणाचा,
हम्म, हम्म.
ठेवून येणार आहे.
आम्हाला गरज नाही पैशाची.
आम्हाला पैशाची गरज नाही, फक्त आम्ही प्रतीक्षा, फक्त आम्ही न्यायाची वाट बघायला आमच्या बाळाला.
भयानक आहे. लातूर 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 शहरामध्ये जे आहे ते एक लातूर शहरामध्ये जी घटना घडली अनुष्का पाटोळे यांची, मी घाबरणाऱ्यापैकी नाही आणि माझा आवाज जरी कोणी दाबवला तर ते दाबवणाऱ्यापैकी नाही आहे.
अकाउंट पैसे होऊ शकत नाही. हे खाजगी टाकलीत का काय ते?
आम्ही सत्यासाठी लढतोय आणि आमचा फक्त जन्म जनमनतकचा जो भाग आहे तो कुठली पब्लिसिटी किंवा स्टंट किंवा आमची ॲडव्हर्टाइजमेंट टी आर पी अजिबात नाही, बिलकुल बी नाही. आम्ही फक्त एक अंश आहे जी अनुष्का पाटोळेला मदत मिळण्याचा आणि हे आई वडील आहेत अनुष्का पाटोळे यांचे आणि अनुष्का पाटोळे यांच्या आईवडिलांचं एस पींची प्रेस झाली, त्यानंतर अ, त्याच्या अगोदर जिल्हाधिकाऱ्यांची प्रेस झाली. जिल्हाधिकारी आणि एस पी यांनी सांगितलेलं सगळे वक्तव्य हे खोटं असल्याचं स्पष्ट अनुष्काच्या आईवडिलांनी सांगितलेलं आहे. आता महाराष्ट्रानं ठरवावं की अनुष्का पाटोळेचं प्रकरणाचं नेमकं काय गूढ आहे आणि ते गूढ महाराष्ट्रासमोर यावं लवकरच आणि अनुष्का पाटोळेला न्याय मिळावा अशीच अपेक्षा करूयात.